हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 15% All India quota only Maharashtra state private BMS BHMS चे रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत. 5 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS साठी का महत्वाचा आहे, मी हे परत तुम्हाला शेवटचं सांगणार आहे. 85%च्या तुलनेत 15% इम्पॉर्टंट का आहे, आपण ते पाहणार आहोत. आपण ते कसं पाहणार आहोत? 2024ला 15%मध्ये आणि 85%मध्ये कोणतं कॉलेज शेवटी लागलेलं आहे आपण ते पाहणार आहोत. ते देखील पहिल्या राऊंडसाठी बरं का, ओनली पहिल्या राऊंडचाच आपण डिस्कस करणार आहोत. 85% BMS BHMS पहिला राऊंड, 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS पहिला राऊंड, या राऊंडबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. अगोदर आपण टॉपचे कॉलेज पाहिले होते, आता आपण सगळ्यात शेवटचं कॉलेज म्हणजेच जे की बकवास कॉलेजेस आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ऑल इंडिया कोटा कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेले आहेत 2024ला विद्यार्थी. यानंतर आपण ओव्हरऑल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. BMS साठी किती कॉलेजेस होते 2024ला, आता किती कॉलेजेस आहेत आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. फीसबद्दल तुम्हाला डिस्कस करेल. यानंतर रजिस्ट्रेशन करताना काय प्रॉब्लेम येत आहेत, सेंट्रल सर्टिफिकेटचं काय आहे हे देखील आपण थोडक्यात डिस्कस करू. आज का सांगत आहे, कारण की 5 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे आणि गुड न्यूज आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. BMS प्रायव्हेटसाठी साधारणतः 3 नवीन कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे आणि BHMSचं गव्हर्नमेंटचं एक कॉलेज येऊ शकतं. ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 15% ऑल इंडिया कोटा BMS BHMS महत्वाचा का आहे 85%च्या तुलनेत, हा हे परत मी तुम्हाला सांगणार आहे विथ प्रूफ. प्रूफ काय आहे? 2024चा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता BMS BHMS साठी, तो देखील 85% कोटा आणि 15% कोटा ऑल इंडिया रँक आपण ती पाहणार आहोत. यानंतर डिफरन्स काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल, किती विद्यार्थ्याचा डिफरन्स आलेला आहे. यानंतर जे कॉलेजेस भेटलेले आहेत ते थोडेसे बकवासमध्येच आहेत बरं का, आता सांगतोय आहेत कॉलेज ओके, पण आपल्या रेंजमधले ते थोडेसे बकवास कॉलेज, शेवटचे कॉलेज बकवास म्हणजे काय ना काय त्या ठिकाणी तुम्हाला कमतरता भेटेल. आता सांगतो 15%साठी मी तुम्हाला क्लिअर करत आहे. 85%मध्ये हे देखील कॉलेज देवासारखेच आहेत, भेटले तर चांगलंच आहे. आज लक्षात, फक्त मी 15%साठी सांगत आहे तुम्हाला. ओके, यानंतर BMS आणि BHMS साठी नवीन कॉलेज आलेले आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, 15% all India quota BMS and BHMS some information. आपण 15%ची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. 85% कोटा आणि 15% कोटा ऑल इंडियाचा BMS BHMS साठी. आलं लक्षात, स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, 5 सप्टेंबर लास्ट डेट आहे. 5 सप्टेंबर लास्ट डेट आहे. तर लास्ट चान्स राहील ज्या विद्यार्थ्यांना BMS किंवा BHMS मिळवायचा आहे अशा विद्यार्थ्यांना हा शेवटचा चान्स राहील. हा जर चान्स मिस झाला तुम्ही मग 85% थांबा. 85% थांबल्यानंतर किती विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटिशन आहे ते मी तुम्हाला सांगेलच. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, Central certificate not upload. Guys, central सर्टिफिकेटसाठी तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे, अपलोड करायची काय गरज नाहीये आणि रिसिप्ट देखील टाकायची गरज नाहीये, रिसिप्ट देखील टाकायची गरज नाही. तर आपल्याला काय करावं लागेल, आपण स्टेटला जे अप्लाय केलेलं आहे, स्टेटला जे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी अप्लाय केलेली आहे ते तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कारण की सेंट्रलला कास्ट व्हॅलिडिटी नसते, त्या ठिकाणी मागत आहे. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमच्या कास्टमधून करा आणि जर करत असाल तर तुमचं जे 85% कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यामधूनच करा. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, if BMS BHMS जर समजा तुम्हाला पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं BMS किंवा BHMS तर ऍडमिशनच्या वेळेस जर कॉलेजनं तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट मागितलं तरच द्या, अदरवाईज द्यायची गरज नाही, तुम्ही सांगू पण नका. आलं लक्षात? जर सेंट्रल सर्टिफिकेट कॉलेजनं स्वतःहून तुम्हाला मागितलं तरच प्रोव्हाइड करा, अदरवाईज द्यायची गरज नाही. ऍडमिशन होत असेल तर होऊ द्या, मध्ये मध्ये करू नका. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, 15% ऍडमिशन टाइम, 15% जर तुम्हाला कॉलेज भेटलं BMS किंवा BHMS या काउन्सिलिंगमध्ये तर तुम्हाला ऍडमिशनच्या वेळेस कॉलेजची पूर्ण फीस भरावी लागेल, जेवढी फीस असेल. लाईक BHMS साठी 60-70 हजार जेवढी असेल कॉलेज वाईज, आणि BMS साठी 1.5 लाखापासून आहे 2 लाख, 1.5 लाखापासून आहे 3,20,000च्या आत, जे कॉलेज तुम्ही टाकताल त्यानुसार. आलं लक्षात? ती पूर्ण फीस तुम्हाला भरायची आहे. तर ऑप्शन फॉर्मच्या टायमाला मी तुम्हाला क्लिअर करेल ऑप्शन कसे भरायचे आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, गव्हर्नमेंट कॅटेगरी बेनिफिट. आता काही रूल आहे, गव्हर्नमेंट मान्यता रूल काय आहे, 15% 100% कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो, 100% कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो 15% ऑल इंडिया कोटामध्ये BMS BHMS साठी. पण काही 10 ते 20 कॉलेज, फक्त 10 ते 20 कॉलेजमध्ये आहे ना तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट देणार नाहीयेत. 10 ते 20 कॉलेजेसमध्येच कॅटेगरीचा बेनिफिट देणार नाही. आणि आता सांगतो ते कॉलेजेस कोणते आहेत ते मी तुम्हाला नाही सांगू शकत आणि कुणीही नाही सांगू शकणार, कारण की एक साधारणतः 104 BMS चे कॉलेजेस आहेत आणि देईल का नाही, तुम्ही प्रत्येकाने जरी कॉल केला तर कोण म्हणते भेटेल न भेटेल, त्याच्यामुळे आहे ना 100% ट्राय करा, तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये. लक्षात? कॉलेज तर चांगलं घ्या, कॉलेज तुम्हाला चांगलं भेटलं तर प्रॅक्टिस तर होईल तुमची, नाही तर 85% तर तुम्हाला हेच कॉलेज भेटणार आहेत. लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, 144 मोस्ट इम्पॉर्टंट, 144 ते 300च्या आतल्या विद्यार्थ्यांनी 100% ट्राय करा BMS BHMS college मिळवण्यासाठी. किती?
300च्या आतल्या विद्यार्थ्यांना, कारण की 300चे जे आतले विद्यार्थी आहेत त्यांना 85 मध्ये कधी कॉलेज भेटणार आहे? स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 नंतर, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 नंतर. मग 15% तुम्हाला हे चान्सेस आहेत, तर प्रयत्न करा. ओके, यानंतर बेटर कॉलेजसाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना 300 प्लस आहेत, 300 प्लस आहेत ते विद्यार्थी BMS चा फक्त बेटर कॉलेज मिळवायसाठी प्रयत्न करा. तुम्ही 85% तुम्हाला चांगलं कॉलेज भेटेल 100%. आता ते का, ते प्रूफ मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो गाईज आपला सेकंड टॉपिक पहा, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आजच्या व्हिडिओमधला खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी सारखं सारखं तुम्हाला 15% महत्व का सांगत आहे. दुसऱ्यांनीच तुम्हाला सांगितलं नसेल त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. 144 ते 300 किंवा 350च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे. ओके, लक्षात? सो गाईज सेकंड टॉपिक पहा, 2024ची काउन्सिलिंगला BMS आणि BHMS only private, हा ओनली प्रायव्हेट पहिल्या राऊंडला ऑल इंडिया रँक काय राहिलेली आहे, ऑल इंडिया रँक काय राहिलेली आहे या तीन कॉलेजेससाठी BMS आणि BHMS च्या. लक्षात? यामध्ये आता हे कॉलेज 15% तर मी तुम्हाला बकवासच सांगेल, 85% चांगले कॉलेज, ओके टाईप कॉलेज आहेत, ओके टाईप. हा, शेवटी नाही भेटलं कर्नाटकला, म्हणजे शेवटी कर्नाटकला जाण्यापेक्षा महाराष्ट्रात हे जरी कॉलेज भेटलं ते तुम्हाला चांगलं राहील. लक्षात? समजलं? कॉलेज लास्ट राऊंडला म्हणजे आपल्या पहिल्या राऊंडला लास्ट विद्यार्थी कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. ते देखील 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% स्टेट कोटा. ओव्हरऑल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. All India rank most important, 15% all India quota BMS BHMS साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो काय या ठिकाणी 85% स्टेट कोटा आहे, BMS BHMS ची ऑल इंडिया रँक पाहणार आहोत आणि 15% ऑल इंडिया कोटा या ठिकाणी आहे. आणि फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच मी तुम्हाला हे डिस्कस करत आहे. 15% all India quota BMS BHMS फक्त आणि फक्त पहिल्या राऊंडसाठीच गोल्डन चान्स आहे, लकी चान्स आहे. यानंतर या काउन्सिलिंग बद्दल तुम्ही काही जरी केलं, काही जरी विचार केला तर तुम्हाला हे वापस भेटणार नाही टाइम. त्यामुळे रजिस्ट्रेशन करा, प्रयत्न करा. शेवटचा टप्पा आहे, 50,000 कॉलेज भेटू अथवा न भेटू तुम्हाला वापस भेटतायत आणि पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट देखील आहे, तर 100% प्रयत्न करा तुम्हाला काही. आणि ऑप्शनच्या टायमाला मी तो क्लिअर करेलच, पण तोपर्यंत 15% रजिस्ट्रेशन क्लोज होते. त्याच्यामुळे आहे ना शेवटची तारीख असेल 5 तारीख, तर रजिस्ट्रेशन प्लीज करा गाईज, खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा 3298 कॉलेजचा कोड आहे BMS चा. आयुर्वेदिक कॉलेज भंडाऱ्याचं कॉलेज आहे हे, हे भंडाऱ्याचं कॉलेज आहे, भंडाऱ्याचं सगळ्यात लोएस्ट कॉलेज. ओके, सो गाईज, 85% बघा 3,55,941, 41, 3,95,941 ही पहिल्या राऊंडची रँक गेलेली आहे, ऑल इंडिया रँक. आलं लक्षात? आता 15%ची बघा, 4,60,208, 4,60,208च्या आतला विद्यार्थी या ठिकाणी लागलेला आहे या कॉलेजला. म्हणजेच डिफरन्स किती मार्का, डिफरन्स किती रँकचा आलेला आहे? 1,04,226 विद्यार्थ्यांचा फरक आला गाईज. 1,04,226, 85%च्या तुलनेत 15% किती फरक आलेला आहे समजलं तुम्हाला? आता दुसरं कॉलेज पहा गाईज, 3241 हा कॉलेजचा कोड आहे. APES Gondia हे देखील थोडंसं ॲव्हरेज मधलंच कॉलेज आहे, खालचं म्हणजे लाईक बकवासच कॉलेज समजा तुम्ही. आणि 85% हे कॉलेज देखील पहिल्या राऊंडला 3,07,844 ला गेलेलं आहे. किती? 3,07,844. आलं लक्षात? हे 85%. आता 15% पहा, 4,21,148, 4,21,148 म्हणजेच डिफरन्स किती आलेला आहे बघा, किती विद्यार्थ्यांचा फरक पडलेला आहे या ठिकाणी? 1,13,304 विद्यार्थी, 1,13,304 विद्यार्थ्यांचा फरक आहे 85%च्या तुलनेत 15%. वाय काय इम्पॉर्टंट आहे हे पहा तुम्ही गाईज, डिफरन्स पहा, लाखाच्या वरी विद्यार्थ्यांचा फरक आहे मध्ये, लाखाच्या वरी. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला विचार करा काय करायचं आहे, 15% का महत्वाचं आहे, समजलं? आता यानंतर शेवटचं बघा, BHMS सांगतो. खूप विद्यार्थी म्हणतात सर BHMS सांगा, तर BHMS घ्या गाईज. शेवटचं कॉलेज बघा, 4228 हा कॉलेजचा कोड आहे BHMS चा. होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज गोंदियाचा आहे, हे गोंदियाचं कॉलेज आहे. 85% 5,68,654 ला हे कॉलेज भेटलेलं आहे पहिल्या राऊंडला. आणि 15% 9,57,615, 9,57,615 या रँकला भेटलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी डिफरन्स किती विद्यार्थ्यांचा आलेला आहे? 3,88,961, 3 लाख गाईज, 3,88,961 एवढे विद्यार्थी यामधून पास आउट झालेले आहेत, यामधून गेलेले आहेत. 85%च्या तुलनेत 15% काय इम्पॉर्टंट आहे यावरून तुम्हाला समजत असेल. त्यामुळे जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर 100% करा. 144 ते 300च्या आतल्या विद्यार्थ्यांनी BMS आणि BHMS साठी विचार करा, चांगलं कॉलेज मिळवायला, आणि 300 प्लसच्या विद्यार्थ्यांनी बेटर कॉलेज मिळवायचा प्रयत्न करा. आत्ताच सांगतो तुम्हाला, आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, नोटा, काही नोट्स आहेत क्लिअर होतो. 2024 ला पहिल्या राऊंडला BMS private colleges किती होते पहिल्या राऊंडसाठी? या पहिल्या राऊंडसाठी एक साधारणतः 95 कॉलेज होते, फक्त आणि फक्त 95 कॉलेज होते बरं का. आणि सीट्स किती होत्या? 1088 15%साठी. आणि BHMS चे प्रायव्हेटचे कॉलेजेस किती होते? 36. आणि सीट्स किती होत्या? 424. हे 2024 आहे. ओके, आता यानंतर पुढचं पहा, पुढची नोट 2025 ला म्हणजे आत्ता नाव BMS साठी प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत? 104. आणखी नवीन यायचे राहिले 104 कॉलेज, म्हणजे एक साधारणतः 8 ते 9 कॉलेजचा फरक आणि ऑल इंडिया रँक मध्ये देखील डिफरन्स होणार. ओके, यानंतर सीट्स किती होत्या? एक साधारणतः 1112 सीट्स आहेत आपल्याकडे, येऊ शकतात यावर्षी. नवीन कॉलेज आले तर ह्याच्यापेक्षा देखील जास्त होऊ शकतात 15% आलं लक्षात. यानंतर BHMS प्रायव्हेटचे कॉलेजेस आता यावर्षी किती आहेत? 60 म्हणजे एक साधारणतः सीट्स आहेत ना 659 पर्यंत राहू शकतात BHMS साठी 2025च्या काउन्सिलिंगला. म्हणजे या ठिकाणी देखील रँकचा फरक पडेल बरं का काही या ठिकाणी. आता हे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे तर ह्याच्यापेक्षा देखील बेटर कॉलेज तुम्हाला भेटेल BHMS साठी. आता सांगतो तुम्हाला 85% मध्ये चान्सेस नाहीयेत. ओके, यानंतर पुढचं पहा, 2024 ला किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं? 57,754 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं 85% स्टेट कोटासाठी BMS BHMS या विद्यार्थ्यांनी. ओके, किती? 57,000. ओके, यानंतर 15% ऑल इंडिया कोट्यासाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं? फक्त आणि फक्त 3,335, फक्त आणि फक्त 3,335 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं पहिल्या राऊंडसाठी 15%ला. ओके, आता यानंतर पुढची नोट पहा, 2025 ला 85% कोट्यामध्ये साधारणतः 60 ते 61 हजार विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील. किती? 60 ते 61 हजार. या ठिकाणी मात्र 85%ला तुम्हाला कॉम्पिटिशन आहे. किती? 60 ते 61 हजार विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील 85% कोट्यामध्ये आणि 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये एक्सपेक्टेड एक साधारणतः 4,000 ते 5,000च्या आत रजिस्ट्रेशन राहू शकतात, कारण की आणखी विद्यार्थ्यांपर्यंत, जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेलेला नाहीये, त्याच्यामुळे 15%चं माहित नाही त्यांना, सेकंड राऊंडला समजेल, पण कट ऑफ हाय जातो. जरी रजिस्ट्रेशन केलं तुम्हाला कॉलेज नाहीच भेटणार. ओके, आलं लक्षात? पहिल्या राऊंडला एक साधारणतः 4 ते 5 हजाराच्या आत रजिस्ट्रेशन होऊ शकतात 15% या वर्षी. आता कॉलेजचे ऑप्शन कसे टाकायचे ते तुम्हाला नंतर सांगेलच मी. ओके, यानंतर पुढचं पहा. सो गाईज, 85% 2025ला BMS BHMS साठी किती चॅलेंजेस आहेत, किती कॉम्पिटिशन आहे पहा तुम्ही. 60 ते 61 हजार विद्यार्थी, 60 ते 61 हजार विद्यार्थी आणि 15% 4 ते 5 हजार विद्यार्थी. आता तुम्ही डिसिजन घ्या, तुम्हाला 15% घेऊन मोकळं व्हायचं आहे की 85% ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत अडकून बसायचं आहे. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना 144 ते 350च्या आत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सांगत आहे मी. ओके, तर काही चॉईस तुमची आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? हे इम्पॉर्टंट होतं, हे क्लिअर केलेलं आहे मी. आता शेवटचा टॉपिक, आपला शेवटचा टॉपिक काय आहे? 2025च्या काउन्सिलिंगला BMS साठी प्रायव्हेटचे 3 कॉलेजेस येणार आहेत आणि BHMS साठी गव्हर्नमेंटचं एक कॉलेज येऊ शकतं. कॉलेजचे नाव काय आहे, लोकेशन काय आहे ते लगेच बघू आपण. आलं लक्षात? समजलं? ओके, सो काही पहिल्यांदा पहा, शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं आहे, हे कॉलेज नवीन येणार आहे. आलं लक्षात? ते त्या ठिकाणी 60 जागा आहेत BMS प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज जे की अकोल्याचं आहे. या ठिकाणी 100 जागा आहेत, 100 जागा. आलं लक्षात? यानंतर पुढचं डॉक्टर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज परभणी जे की 100 जागा आहेत या ठिकाणी. आलं लक्षात? म्हणजेच या ठिकाणी 260 जागा आणि या व्यतिरिक्त आणखी 4 ते 5 कॉलेज येतील, त्याचे देखील अपडेट मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. ओके, यानंतर शेवटचं पहा गाईज, BHMS गव्हर्नमेंटसाठी एक साधारणतः पिंपळगाव कोल्हापूरमध्ये कॉलेजची प्रोसेस चालू झालेली आहे, तर या वर्षी ते कॉलेज येऊ शकतं. सीट्स वगैरे काय आहे या तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि शेवटचं पहा गाईज, 85% कट ऑफ जो आहे ना, 85% जो कट ऑफ आहे तो स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्येच खाली होणार, स्ट्रे वॅकन्सी राऊंडलाच खाली येणार, कारण की जोपर्यंत MBBS चे आणि BDS चे 3 राऊंड होत नाही तोपर्यंत कट ऑफ खाली नाही येणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? त्यामुळे 144 ते 350च्या आतल्या विद्यार्थ्यांनी 15% चांगलं कॉलेज घेऊन मोकळे व्हा. आता सांगतो तुम्हाला, विनाकारण मग बकवास कॉलेज घेऊन अडकून पडा, मला काय करायचंय, कारण की 1300 तरी जागा आहेत 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये BMS साठी आणि BHMS साठी 600 अराउंड, तर 100% बेनिफिट घ्या. ज्या विद्यार्थ्यांना जे 200 जरी मार्क असतील त्यांना 85% BHMS चं कॉलेज देखील भेटणं पॉसिबल नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला मी आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.